मस्त tilgulache ladoo करते. पाकातले लाडू म्हटले तर ते गरम गरम करावे लागतात, इथे तसले काही नाही. अगदी कोमट असले तरी पटापट वळवता येईल आणि लाडू छान खुसखुशीत होतील. अगदी दात नसलेले सुद्धा खाऊ शकताल, इतके सोपे हे लाडू आहे. त्यामुळे व्हिडिओला पटकन लाईक करा, सविस्तर रेसिपीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण एकदम खुसखुशीत tilgulache ladoo करतोय. चला करूया. तर साहित्य पाहूया. इथे मी घेतले आहे दोन वाट्या पॉलिश नसलेली तीळ, एक वाटी शेंगदाणे आणि तीन वाट्या बारीक चिरलेला गूळ. सोबतच आपल्याला लागणार आहे दोन ते तीन चमचे साजूक तूप, पाव चमचा वेलची पावडर. आता साहित्य पाहिले, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर कढई छान तापलेली आहे, त्यामध्ये आपण शेंगदाणे घालूया. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत भाजले नाही तर त्यांचा वास सुद्धा येईल. ते कच्चे असेल तर लाडूमध्ये त्याचा असा खरपूस वास येणार नाही, त्यामुळे शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्या. तर आपण हे शेंगदाणे मंद आचेवर साधारण पाच मिनिट छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर पाच मिनिटां मिनिटानंतर बघा शेंगदाणे छान खरपूस झालेले आहे, त्याच्यावर छान असे हलके डाग सुद्धा पडले. आता हे शेंगदाणे आपण एका प्लेटीमध्ये काढूया, संपूर्ण गार करून घेऊया. तोपर्यंत आपण तीळ भाजून घेऊया. तर त्याच कढईमध्ये आपण सर्वात पहिले तीळ भाजून घेऊया. तीळ ही पटकन भाजल्या जाते. तर इथे मी हे गावरान तीळ घेतलेले आहे, पॉलिश नसलेली घेतली आहे. तुमच्याकडे नाही मिळाले काही हरकत नाही, तुम्ही जे पॉलिश तीळ असते ते सुद्धा वापरू शकता. आता तीळ भाजायला खूप वेळ लागत नाही. आता मंद आचेवर ही तीळ छान असे टम्म फुगेपर्यंत, छान चटचट उडेपर्यंत भाजून घेऊ. तर साधारण एक मिनिटानंतर तीळ छान अशी चटचट उडायला लागली, छान अशी पॉपकॉर्न सारखी फुटायला लागली, म्हणजे तीळ छान भाजून झाली. आता ही एका प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि ती सुद्धा आपल्याला संपूर्ण गार करून घ्यायची. न त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाण्याचे साल असे काढून घेतले, ते, ते शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये घालूया आणि छान असे ओबडधोबड वाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान असे ओबडधोबड वाटून झाले. खूप जास्त बारीक पावडर करायची नाही, थोडे असे एकाचे दोन तुकडे झाले पाहिजे. आता हे बारीक केलेले शेंगदाणे सुद्धा एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचे. आता तीळ घेतली होती, तिळातले मी पाव वाटी तीळ बाजूला काढते. ही तीळ आपण वरनं वापरणार आहोत, कारण लाडूमध्ये थोडेसे अख्खे तीळ चवीला छान लागते. आता ही तीळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची, ती सुद्धा छान असे एक ते दोन बटन आपल्याला फिरवून घ्यायची. खूप जास्त तीळ आपल्याला बारीक करायची नाही. अशा पद्धतीने मी तीळ बारीक केलेले आहे, खूप जास्त पावडर सुद्धा करायची नाही. आता ही तीळ आपण शेंगदाण्यामध्येच काढून घेऊया. आता तीळ आणि शेंगदाणे बारीक वाटून घेतले. आता आपण लाडू करायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये सर्वात पहिले तूप घालायचं. तूप छान असे वितळले की मग आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा. मी या ठिकाणी साधाच गूळ वापरते, चिक्कीचा गूळ नाहीये. तर आपण दोन कप तीळ घेतली आणि एक कप शेंगदाणे घेतले होते, दोन्ही मिळून तीन कप झाले, म्हणून आपण तीन कप गूळ या ठिकाणी घेतला आहे. आता हा गूळ आपण थोडा परतवून घ्यायचा.
गूळ छान परतला की त्यामध्ये आपण साधारण दोन ते तीन चमचे पाणी घालायचं. आता आपल्याला गूळ विरघळेपर्यंत सतत हलवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला खूप जास्त पाक शिजवायचा नाही. मंद गॅसवर हा गूळ आपण एक ते दीड मिनिटासाठी छान विरघळून घेऊया. तर हे बघा, एक दोन ते तीन मिनिटातच गूळ आपला पूर्णपणे विरघळलेला आहे. कुठेही असा खडे दिसत नाही, छान विरघळलेला आहे. गूळ विरघळला आपण आता गॅस कमीच ठेवायचा आणि याला फक्त एकच मिनिट, त्यापेक्षा जास्त नाही. हे बबल्स दिसताय म्हणजे आपला पाक उकळायला लागलाय. फक्त एक मिनिट याला असेच शिजवून घेऊ, जास्त नाही. तर एक मिनिट आपण या पाकाला असे उकळून घेतले. पाकाला जास्त अशा बबल्स दिसू लागले आहे. आता गॅस कमी करूया आणि यामध्ये घालूया वेलची पावडर. आता वेलची पावडर या पाकामध्ये छान अशी मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाही, मंद गॅसवरच आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. आता पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालायची जी आपण वाटून घेतलेली तीळ होती, बारीक केलेली तीळ होती, ती आपल्याला यामध्ये घालायची. पाकाला छान अशी उकळी यायला लागली की मग आपल्याला यामध्ये तीळ आणि शेंगदाणे घालायचे. तर आपण तीळ आणि शेंगदाणे बारीक वाटून घेतले होते ते आपण यामध्ये घालायचे. जी अख्खी तीळ होती ती सुद्धा आपण यामध्ये घालूया आणि बारीक गॅसवरच आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. मी या ठिकाणी लाडू करते, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ट्रेमध्ये तेल लावून वड्यासुद्धा या मिश्रणाच्या करू शकता. आता हे मिश्रण छान आपल्याला एकजीव करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण छान मी पाकामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. गूळ आणि शेंगदाणे तीळ छान एकजीव झालेला आहे. आता आपल्याला लाडू वळायचे, त्यासाठी मी एक मेजरिंग स्पून घेतलेला आहे. तुम्ही घरातला कोणत्याही चमच्याने मिश्रण घेऊ शकता. मी या ठिकाणी मेजरिंगचा स्पून घेतलेला आहे. यामुळे काय होईल, लाडू एकसारखे दिसेल, दिसायलाही छान दिसतील. आता या ठिकाणी मेजरिंग स्पूनने मी थोडीशी मिश्रण घेतले. हे मिश्रण थोडे अशा पद्धतीने आपण दाबून घेऊया. अशा पद्धतीने दाबून घेतले की याला छान असे लाडूचा आकार देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने मी लाडू करून घेतलेला आहे. खूप जास्त मोठाही नाही, हे लाडू आपल्याला वाटण्यासाठी परफेक्ट आहे. तर या ठिकाणी मी दोन प्रकारचे लाडू केलेले आहे. एक आहे थोडी अख्खी तीळवाले आणि एक मी खूप जास्त बारीक करून घेतलेली तीळ होती, ते सुद्धा लाडू तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने हे लाडू सुद्धा मी छान करून घेतलेले आहे. लाडूचे मिश्रण खूप जास्त गार झाले, लाडू वळता जमत नसेल तर अशा वेळेस काय करायचे, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे मिश्रण घालायचे, त्यामध्ये एकाच चमचा साजूक तूप घालून मिक्सरला फिरवायचे आणि लाडू वळवून घ्यायचे. याने काय होईल, गार झालेली मिश्रणाला पुन्हा ओलसरपणा येईल आणि लाडू छान वळले जातील. तर अशा प्रकारे आज आपण मस्त कडक न होणारे एकदम खुसखुशीत लाडू बघितले. हे लाडू अगदी दात नसलेले सुद्धा सहज खातील इतके मौसूद हे लाडू होतात. तर तुम्हाला हे लाडूची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.